नमस्कार मंडळी, अंतरवाली सराटीमधून Jarange Patil Live आहेत.
आवाज व्यवस्थित आहे.
तीस तारखेला महाराष्ट्रामधून मराठा समाजाचे जे काही अहवाल हो येणं अपेक्षित होतं ते आलेले आहेत.
गेल्या चार पाच दिवसापासून पोहोचलेले आणि त्या अहवालाच्या संदर्भात
त्याची पाहणी, स्क्रुटनी चालू आहे. मागल्या सभेमध्ये जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की आपल्या गावी जा आणि मराठा बांधवांच्या मुलाखती घ्या, बैठका घ्या आणि काय मत आहे यांचं ते ठरवा आणि ते तीस तारखेच्या आत अंतरवालीपर्यंत पोहोचवा.
अहवाल की गेला गेलेला आणि त्याच्यावरती म्हणजे
त्याचा अभ्यास तीस तारखेला करता येईल आणि त्यानंतर आपणाला जाहीर करता येईल की नेमकी मराठा समाजाची ह्या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती राजकारणामध्ये सहभागी व्हायचं किंवा नाही व्हायचं आहे, अशा पद्धतीनं जो काही निर्णय घेणं अपेक्षित आहे तो घेता येईल.
गेलेली आहे. सराटीच्या या
मराठा समाज आणि जरांगे पाटील हे एकमेकाचं ऐकतात, एक चांगलं असं बॉन्डिंग महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतं आहे.
अहवाल
जरांगे पाटील सांगल तो मराठा समाज ऐकतो आणि मराठा सांग समाज सांगेल ते जरांगे पाटील ऐकतात. हे अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन पाहायला मिळतं आहे. आणि सध्या आपण पाहतोय की जरांगे पाटील महाराष्ट्राभरातून जे काही मराठा बांधवांनी आपले अहवाल दिलेत, त्यांची मतं दिलेली आहेत.
समाज.
अहवाल म्हणजे राजकारणामध्ये यावं किंवा येऊ नये, यावं तर कसं यावं, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आपली मतं मांडलेली आहेत. त्यावरती ते अभ्यास करता येतात आणि असं ऐकायला मिळतं की चार वाजता ते आपली भूमिका मांडतील आणि त्यामध्ये कळेल महाराष्ट्राला की नेमकी जरांगे पाटील म्हणजेच पर्यायानं मराठा समाजानं काय भूमिका घेतलेली आहे, कुठल्या मतदारसंघामध्ये उमेदवार उभे करायचेत का, किंवा मग कुणाला पाठिंबा द्यायचा आहे, किंवा स्वतंत्र असे मराठा समाजाकडून उमेदवार उभे करायचेत. काही ठिकाणी आरक्षण असतं, त्या ठिकाणी कुठले उमेदवार द्यायचेत. जरांगे पाटलांनी तर पूर्वीच सांगितलेलं आहे की सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन आपणाला ही इलेक्शन लढायचं आहे. जरी आरक्षणाचा लढा हा मराठा समाजासाठी असला तरी राजकारणामध्ये येत असताना ज्या ज्या लोकांना आरक्षणाची गरज आहे अशा सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन सर्वांचेच उमेदवार उभे करायचे आणि आरक्षण धार्जिण्या लोकांचं एक सरकार आणायचं, असा एक मानस आहे. आणि त्या पार्श्वभूमीवरती आता जरांगे पाटील आज काय निर्णय घेतील पाहावं लागेल. जर वंचित बहुजन आघाडी, बच्चू कडू या लोकांना सोबत घेऊन जर आघाडी करण्याचा प्रसंग आला आणि तसा काय निर्णय जरांगे पाटलांनी घेतला तर तो समाजाला आवडेल असं दिसतं. कारण बरीच चर्चा समाज माध्यमातून ऐकायला मिळते की बच्चू कडू असतील, जरांगे पाटील असतील आणि वंचित बहुजन आघाडीचे आंबेडकर असतील, ह्या सर्वांनी एकत्रित यावं, राजांनासुद्धा संभाजीराजांना सुद्धा सोबत घ्यावं असं एक जनमानसांची भावना आहे.
शेवटी समाजामधून काय मॅसेज जरांगे पाटलापर्यंत पोहोचला आहे आणि जरांगे पाटील त्याचा अभ्यास करून काय निर्णय घेतात आणि काय निर्णय जाहीर करतात ते आपल्याला आता काही वेळामध्ये कळेल.
पोहोचावे म्हणून पूर्ण लाईव्ह करतो आहे.
पण सध्या त्यावरती अभ्यास चालू आहे. मराठा बांधवांनी जे काही अहवाल दिले आहेत तिचे अभ्यास चालू आहे आणि राजकारणामध्ये उतरण्यासंदर्भामध्ये महत्त्वपूर्ण अशी भूमिका जरांगे पाटील मांडतील. बऱ्याच बावस्कर महाराजासारख्या लोकांनी सांगितलं की आता तिकीट वाटायचं दुकान जरांगे पाटलांनी चालू केलं आहे, परंतु तसं नाही आहे. मराठा समाज ज्या पद्धतीने सांगतोय, मराठा समाजाच्या भावनेची भावना काय आहे हे पाहून जरांगे पाटील त्या हिशोबाने निर्णय घेत आहेत. आणि शेवटी राजकारणामध्ये आल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नसेल तर तेही करावं लागेल. रस्त्यावर हिंडून जर तुमच्यावर अन्यायच होणार असेल तर राजकारणामध्ये सुद्धा सहभागी व्हावं लागेल. शेवटी प्रत्येक पक्षामध्ये मराठा समाजाचे लोक आहेतच, मग तिथून लोक थांबतात, त्यांना परवानगी आहे. तर मग अशा पद्धतीनं स्पेशली ह्या आंदोलनामधून उभा झालेली चळवळ आणि त्या चळवळीतून जर एक नवीन पर्याय लोकांसमोर उभा राहणार असेल तो तो उत्तमच राहील आणि त्याचं स्वागत बऱ्याच लोकांना करायचं आहे, तशी मान मनीषा लोकांनी बोलून दाखवलेली आहे. आणि त्यामुळं विशेषत्वानं आता जरांगे पाटील काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. आपण तीसुद्धा अपडेट घेणार आहोत. तर ही माहिती आपल्याला आवडली असेल, आपली ही मतं कमेंटला निश्चितपणे कळवा. चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्यापर्यंत वेळेमध्ये योग्य अशी माहिती पोहोचत राहील. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र, जय शिवराय.